या ठिकाणी निवेदन स्वीकारण्यासाठी तुमच्या आणि माझ्या भावनांची कदर करत तो या ठिकाणी आलाय त्याच्या आपण सगळे टाळे वाजून स्वागत या ठिकाणी अनेक मान्यवरांची भाषणं राहून गेलेली आहे त्या सर्वांच्या या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो त्यांची माफी मागतो आणि या कार्यक्रमाचे आभार आपल्या या मोर्चामध्ये अत्यंत सक्रिय सहभागी असणारे आदरणीय गंगाते घेने हे अध्यक्ष शिवाजींना विनंती करतो आणि त्यानंतर आपला कार्यक्रम होते मी सर्वात प्रथम सर्वात प्रथम दोन घोषणा देणार आहेत त्याच्यानंतर आपल्या कार्यक्रमाचं समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माझ्या सर्व हालो हालो हमने

केली कोकणांची आठा गाठा केली या तुफानाशी आहे या तुफानाशी आहे म्हणून मित्रांनो दोन मिनिट बसून घ्या खाली दोनच मिनट अध्यक्ष भाषण आहे नंतर दोन मिनट सर्व नवीन ती महिला बघली ना ते खाली पाठायला झेंडे घ्या रे बघा सगळ्या महिला मंडळाला आया बहिणीला येण्या ते पाच मिनिट आपण काही उशीर करणार नाही तंतर पाळे गोपाळ तुम्हाला विनंती आहे इकडे या ठीक आहे आता नाही नंतर मी बोलू शकताय मी या आजच्या कार्यक्रमाचा या मोर्चा अध्यक्ष आहे आणि मी एवढी विनंती करेल की बऱ्याच जणांचे भाषण झालेले आहेत बऱ्याच जणांनी बोललेले आहेत आपले बाबा कांबळेनी भाषण झालेलं आहे दंबाळे साहेब राऊ बोललेले आहेत आणि आपण सर्वजण आणि सर्वांचे नाव घेतील नाव घेतले पाहिजे बर सर्वजण नेते मंडळी मित्रांनो हा जो मोर्चा आहे हा मोर्चा अचानक मोर्चा काढलेला आहे निविजन नाही पण मला एक आठवण आली पस्तीस वर्ष पुण्यात काही नवीन पोलीस आहेत आम्हाला अंतरची आठवण आली की आम्ही कालच चर्चा झाली ना आंदोलन सुरू होतंय आमच्यामध्ये आमच्या मध्ये रेस लागायची पोलीस आमच्या माग आम्ही पुढ पोलीस आमच्या माग आम्हाला त्यांनी पकडायचं आम्ही चार चार हजाराचा मोर्चा काढायचा आणि अचानक आज मी बोकांडीवर तुमच्या मोर्चा काढला आंबेडकर चळवळ आहे आम्हाला हे म्हणायचं आहे हे जे चाललंय हे थांबवलं पाहिजे आता एक पैदास अरे आंब्याची नाही हे कुठली पैदास आहे खेड्या गावातला एक सौदा आहे पुरुष मंडळीला माहिती आहे झालेली आहे तिकडे शेतामध्ये पांढ बर कुठलं पैदास झालेली औलाद इथं आली आणि आमच्या बाबासाहेबांचा अपमान करता अण्णा मनसुऱ्याचा अपमान म्हणजे ते सभापती आहेत महाराजांचा अपमान करता अपमान आणि साहेब कुठलाही येऊन बसल्या ती मी का ताटच बोलतो गेलं की काय गे हो जा हो जा तुला माहित नाही तुझे टनाटरा कपडे फाडवाने काय करून करणारे पोलीस किशिस करतात मग सांगितलं एवढे केशी अरे अरेश भाई आपण टॅक्टर वाले आहेत बाबासाहेब वाले थक नाही बाबासाहेबाई आमचे राई राई टुकडे केले तरी चालतील परंतु या चंद्रशेखरच्या तोंडाला काळे लावल्याशिवाय राहणार नाही बाबासाहेब अरे तुम्हाला पत्ता लक्षात घेतलं पाहिजे तुम्हाला वाटतं आम्हाला तिघे वासनच करता येतात आणि तुमची आमची तालीम झाली नाही आवड कुठं पळून जाती रे हे कळत नाही हे लक्षात घेतलं पाहिजे आपल्या लोकांना आया हे साधा अपमान नाही हे बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान आहे आणि म्हणून मला सांगायचंय

अरे बोले दिवस झाले यार बोले रामी गे बघा फुल झाले बघा इथे त्याचे ले भाषण करायला बाबो तुम्हाला माहितच नाही कांतरचं पट्टे आहे इंदिरा गांधीच्या सभेमध्ये अरे साप सोडणारी अवलाद आम्ही मुख्यमंत्र्याला वाटणारी अवलाद आम्ही संविधानाचा अपमान करणाऱ्याला कधी सोडणार नाही पण बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या वटीत टाकलंय म्हणून आम्ही शांत आहोत आमच्या अवकाळात वर जर तर आम्ही लक्षात घेतलं पाहिजे अरे आम्ही माणसात फाडू हे तुलाची अवघात एक अवघात तुला कदा सोडणार नाही लक्षात घेतलं पाहिजे म्हणून बरं म्हणायचं आपल्या सगळ्या इथल्या बहादूर आहोत तुम्ही कार्य करते अरे खरे तुम्ही अवराज आहे तुम्ही आणि समोरल्या हे सर्वांना माझी विनंती आहे एवढंच आंदोलन नाही तर अजून आपल्याला आंदोलन करायचंय हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला अजून आंदोलन करायचंय आपल्याला अजून पुढे जायचंय हे लक्षात घ्यायचं जर हे नाही थांबलं तर आपल्याला विचार करावा लागेल लक्षात घ्या सर्वांना माझी विनंती आहे या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या सर्वांनी लक्षात घ्यायचं आणि तिकडे कुणी जाऊ नका अरे इकडे थांबा आपण आपल्या लोकांनी इकडे थांबा त्यांना काय तिकडे बघूया आपलं भाषण चालू आपला मोर्चा चालू आहे तुम्ही तिकडे जायची गरज नाही लोकांनी म्हणून मला सर्वांना विनंती करायची सर्व आया बहिणींना